जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण पाहत आहात NEWS ANY TIME. पाहूया महत्त्वाची बातमी. नशिराबाद येथील मन्यार महोल्ला परिसरात मोठ्या प्रमाणावर घाण पसरल्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. याबाबत मुख्याधिकारी नगरपरिषद नशिराबाद यांना निवेदन देण्यात आले असून लवकरात लवकर साफसफाई करण्याची मागणी केली गेली आहे. सविस्तर माहिती अशी की, नशिराबाद नगरपरिषद अंतर्गत येणाऱ्या वार्ड क्रमांक 6 मन्यारवाडा नदीकडील भागात मोठ्या प्रमाणावर घाणीचे साम्राज्य निर्माण झाल्यामुळे परिसरातील रहिवाशांचे आरोग्य धोक्यात आले असल्याबाबत तक्रारदार रोशन शहा, सलीम शहा व येथील नागरिकांनी निवेदन दिले आहे. निवेदनात म्हटले आहे की, नशिराबाद नगरपरिषद येथील वार्ड क्रमांक 6 मधील मन्यारवाडा नदीकडील भाग येथील आम्ही स्थानिक रहिवाशी आहोत. सद्यस्थितीत आमच्या परिसरामध्ये खूपच मोठ्या प्रमाणात घाणीचे साम्राज्य निर्माण झालेले आहे. यास कारणीभूत म्हणजे सदरील आमच्या परिसरातील केरकचरा उचलण्यासाठी नगरपरिषदेचे कर्मचारी येतच नाही. त्यामुळे आमच्या परिसरात मोठ्या प्रमाणात घाणीचे ढीग जमा झालेले आहे. त्यामुळे सदरील कचरा हा अनेक दिवस त्या ठिकाणी होऊन राहतो व तो कुजल्यावर त्यावर माशा, डास यांची उत्पत्ती होत असते. त्यातच विविध वर्तमानपत्रातून प्रसिद्ध झालेले आहे की नशिराबाद येथे डेंग्यू सदृश आजाराचे रुग्ण आढळून आलेले आहे. त्यामुळे परिसरातील रहिवाशी हे घाबरून गेलेले आहे. तसेच सदरील घाणीमुळे आमच्या परिसरातील रहिवाशी हे वारंवार टायफॉइड, मलेरिया अशा जीवघेणा आजाराने ग्रासलेले आहे. तरी वार्ड क्रमांक 6 मधील मन्यारवाडा नदीकडील भाग या परिसरातील नगरपरिषदेची दररोज घाण उचलण्यासाठी गाडी यावी व सदरील घाण ही रोजच्या रोज उचलण्यात यावी, जेणेकरून आमचे आरोग्य हे चांगले राहील अशी मागणी केली गेली आहे. निवेदनावर रोशन शहा, सलीम शहा, गुलाम सत्तार शेख, नादर सलीम शेख, सय्यद अफजल, साकिब सय्यद यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. नशिराबाद येथून रोशन शाह यांची रिपोर्ट. अशाच प्रकारच्या बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.